नमस्कार शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा भावासंदर्भातील कांदा निर्यात बंदीमुळे सरकारने निर्यात बंदी केली तर शेतकऱ्यांनी आखल्या या उपाययोजना. सरकार निर्यात बंदी करते तर कांदा व्यापारीसुद्धा मार्केट बंदी, व्यापार या ठिकाणी मतदान बंदी, गावबंदी अशा प्रकारचे निर्णय घेत आहे. आणि 1 जानेवारीपासून एक महत्त्वपूर्ण निर्णय महाराष्ट्रातील शेतकरी करणार आहेत. कांद्याची निर्यात बंदी सरकारने केली तर शेतकरी 1 जानेवारीपासून काय तयारी आंदोलनाची केली आहे आणि आंदोलन जानेवारी महिन्यामध्ये कोणकोणते या ठिकाणी एल्गार होणार आहे त्यासंबंधीची सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दोस्ताला बेल आयकॉन मध्ये घंटा बसू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण महत्त्वाचे लाईव्ह अपडेट थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेवटपर्यंत नक्कीच ही बातमी बघा आणि नंतर तुमचं त्या संबंधीचं काय मत आहे, काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंटच्या माध्यमातून मांडायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाची आणि लाईव्ह अपडेट कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. जसे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, सरकारची निर्यात बंदी तर शेतकऱ्यांची मार्केट बंदी आंदोलनाची तयारी बघू शकता. 1 जानेवारी 2024 पासून राज्यातील शेतकरी आक्रमक होणार आहेत. महाराष्ट्रातील शेतकरी सध्या दाही दिशांनी अडचणीत आला आहे. अतिवृष्टी, दुष्काळ, वादळ याचा सामना करत असताना भारत सरकार व राज्य सरकार शेतकरी विरोधी धोरणं राबवत असून शेतकरी विरोधी निर्णय घेत आहे. कांदा निर्यात बंदी तसेच अनावश्यक शेतमाल आयात धोरणामुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाचे बाजारभाव पडलेले आहेत आणि या ठिकाणी गेल्या 10 वर्षामध्ये कोणत्याही शेतमालाच्या बाजारभावामध्ये भरीव वाढ झाली नाही, परंतु शेतीसाठी लागणारे खते, बियाणे, औषधी, फवारणी, डिझेल, पेट्रोल सर्व घटकामध्ये दुपटीने GST लावून का होईना वाढ केली. त्यामुळे शेती धंदा उद्ध्वस्त झाला आहे आणि त्यांना केवळ आणि केवळ शासनाचे धोरणं जबाबदार आहे. त्यामुळे 1 जानेवारी 2024 पासून म्हणजे वर्षाच्या सुरुवातीलाच शेतकरी आपला शेतमाल शहरातील कोणत्या मार्केटला पाठवणार नाही अशा प्रकारची तीव्र आंदोलन छेडण्याची तयारी सध्या सुरू आहे. वेगवेगळ्या भागामधून अशा प्रकारच्या पोस्ट सोशल मीडियावर फिरत असून शेतकऱ्यांना प्रचंड पाठिंबा मिळत आहे. लवकरच या विषयावरती पत्रकार परिषद घेऊन शासनाला निवेदन देण्याचे नियोजन चालू आहे. धन्यवाद. एक शेतकरी लाख शेतकरी अंदाज शिंदे यांचा कॉन्टॅक्ट नंबर पुणे दोड या ठिकाणून त्यांनी या ठिकाणी त्यांची मत आणि लेख त्या संदर्भात लिहिलेला आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय? आणि असं जर तुम्ही मार्केट बंदी केली तर यांना 2, 4, 5 महिने काही फरक पडणार नाही, परंतु फरक केव्हा पडेल तेव्हा यांचीसुद्धा या ठिकाणी बाहेरून मागण्याची या ठिकाणी स्थिती संपेल, त्यावेळेस मात्र यांना या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं काय हे जगणं आहे, काय यांना चटका बसणार आहे ते कळणार आहे. कारण की मागील कांदावर 40% निर्यात शुल्क लागू केलं त्यावेळेस मार्केट बंद केलं होतं. कोणी व्यापाऱ्यांनी जवळपास 13, 14, 15 दिवस मार्केट यार्ड बंद केलं होतं, परंतु व्यापाऱ्यांमध्येच फूट निर्माण झाली आणि ते जे काही बंद आहे पुकारला होता तो पुन्हा या ठिकाणी विस्कटला आणि तो विस्कटल्यामुळे पुन्हा एकदा कांदा लिलाव तर सुरू झाले. त्यामुळे सरकारला त्यांचं काही देणं घेणं, त्या परिषदी इतक्या बैठका घेतल्या तरी देखील त्यावर काही तोडगा निघाला नाही. सरकार मात्र त्यांच्या निर्णयावर ठामच होते, परंतु अशा प्रकारचे धरसोडीचं कारणामुळे आपण काहीही फायदा त्याचं काही मिळत नाही. हे सरकारच या ठिकाणी फूट पाडण्यासाठी काही ना काही करत असतं, परंतु अशा प्रकारचे निर्णय वारंवार हे सरकारमधील शेती नेते मंडळी घेत असेल, शेतकऱ्यांचा फायदा घेत असेल तर नक्कीच यांची जागा यांना दाखवून दिल्याशिवाय आता गप्प बसणार नाही आहोत. खऱ्या अर्थानं 2 पैसे शेतकऱ्यांना मिळण्याची कायम अपेक्षा राहत असते, परंतु 2 पैसे सोडा, 2 या ठिकाणी पैसे तर सोडाच, परंतु 2 दिवससुद्धा या ठिकाणी यांनी शेतात काम करून दाखवा. खऱ्या अर्थानं तेव्हाच मानेल यांना की कांद्याचे भाव तुम्ही कमी करण्याचे काय तुमचं या ठिकाणी धोरण, काय तुमचा अधिकार आहे कांदा भाव कमी करण्याचं, कारण की त्याची मेहनत, त्याचा उत्पादन खर्च पाहता यांना या ठिकाणी जर एकही घंटा शेतात काम करायला लावला तर यांची कुठून कुठून घाम निघेल याचा तपाससुद्धा लागणार नाही. खऱ्या अर्थानं बळीराजा इतका काबड कष्ट करतो, उन्हातान्हात ना हिवाळा ना बघतो, ना उन्हाळा ना बघतो, ना पावसाळा बघतो, अवकाळी पावसाचा सामना करत, गारपीटचा सामना करत, इतकं नुकसान झालं तितकं नुकसान झालं तो म्हणतो सुद्धा, परंतु त्याचं ऐकून घ्यायला कोणीही तयार नाही. उगाच फालतूगिरीच्या न्यूज सध्या सोशल मीडियावर तुम्हाला किंवा बातमीच्या पत्रामध्ये तुम्हाला बघायला भेटत असेल, बातमीपत्रात वृत्तवाहिनीवरती तुम्हाला बघायला भेटत्या, इथे हे झालं, हे नेता इकडे गेला आणि तो नेता तिकडे गेला, हे सगळे बातम्या तुम्हाला लगेच अपडेट मिळतात. परंतु शेतकऱ्यांच्या बांधावर किती नुकसान झालं याची अपडेट कोणीही द्यायला तयार नाही. त्यामुळे बळीराजा त्याला माहिती आहे आपला कोणीही वाली नाही आहे आणि तो जो काही कांदा पिकाचं नुकसान झालं असेल तो या ठिकाणी आपल्या हाताने कुठंतरी या ठिकाणी बघितलं तर तो आपल्या हाताने सावरतोय आणि उभा पुन्हा नव्या जोशाने, नव्या ताकदीने, पुन्हा नव्या जोशाने कर्ज घेऊन का होईना आपलं परिवार, आपला शेती व्यवसाय पुन्हा चालू ठेवतोय. परंतु आसमानी सुलतानी संकटापुढे या ठिकाणी काही आपण करू शकत नाही. हे या ठिकाणी भगवंताने दिलेलं ही काम आहे. कधी पाऊस पडेल हे सांगता येत नाही, परंतु या ठिकाणी पाऊस पडेलच का, पाऊस पडणार आहे का, पाऊस कधी किती पडणार, गारपीट होणार आहे का, एवढं जर शेतकऱ्याला माहीत असतं तर शेतकऱ्यांनी पीकच घेतलं नसतं. आता यंदा गारपीट पडणार आहे बा, आपण पीक घ्यायचं नाही असं जर माहीत असतं तर तसं केलं असतं, परंतु तसं माहिती नाही. आसमानी संकट आहे आणि सुलतानी संकट <coughs> हे सांगायचं काम नाही. हे कवा एका रात्रीत निर्णय बदलता, परंतु यांना म्हणावे तुम्ही एका रात्रीत निर्यात बंदी केली, परंतु एका रात्रीत निर्यात बंदी उठवत का नाही? आता या ठिकाणी Nashik जिल्ह्यातील हेमंत गोडसे खासदार आहे, ते या ठिकाणी बघितलं वाणिज्य मंत्र्याचे सचिव या ठिकाणी रोहित कुमार सिंह यांच्याशी बोलताना त्यांनी बोलल्यानंतर, भेट दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की कांद्याची निर्यात या ठिकाणी काही नियम अटी शर्तीसह लवकरच उठणार आहे. आज तुम्ही कांदा निर्यात बंदी एका रात्रीत करताय आणि काही नियम अटी शर्तीसह कांदा निर्यात उठणार असं सांगताय. खऱ्या अर्थानं तुम्हाला चांगल्या काडीखाली आणायच्या लायकीचे आहे तुम्ही, कारण अशा प्रकारची स्थिती सध्या उद्भवत असताना तुम्ही म्हणता काही नियम अटी शर्ती उठवल्या जाईल, हे चुकीचं अन्यायकारक या ठिकाणी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा विरोध या राज्यातील देशातील शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये हे सरकार गेलं आहे. त्यांची जागा त्यांनाच दाखवून दिलं जाईल. त्यांना वाटतं आम्ही 2000 देतोय, त्यांना वाटतं आम्ही गॅस मोफत करतोय, त्यांना वाटतंय सर्वसामान्यांना आपण स्वस्तात कांदा देतोय, त्यांना वाटतंय आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना 2000 PM किसानचे पैसे देतो शेतकऱ्यांना. त्याचबरोबर त्यांना वाटतंय की आम्ही आता राज्य सरकारने सुद्धा चालू केले, त्यांना वाटतंय 5 वर्षे आम्ही राशन मोफत केलं आहे, त्यांना वाटतंय आम्ही या ठिकाणी पेट्रोल डिझेलचे भाव का कमी करत नाही, मग पेट्रोल डिझेलचे भाव कमी करा, दारूचे भाव कमी करा, त्यानंतर या ठिकाणी शेतमालाचे औषधी खत बी बियाणे औषध फवारण्याचे भाव कमी करा आणि सर्वच तर भाव कमी करा तेव्हा म्हणेल तुम्हाला. आणि या ठिकाणी तुम्ही नुसते शेतमालाचे भाव कमी करत असाल तर हे चुकीचं अन्यायकारक आहे. तुम्ही शेतमालाचे भाव कमी करता, मात्र या ठिकाणी बघितलं जो किरकोळ बाजारात आपण जे काही रोजच्या व्यवहारात वापरणारा कोलगेट असो, रोजच्या व्यवहारात वापरणारा मसाले असो, रोजच्या वापरात असणारा तेल असो, हे का तुम्ही कमी करत नाही? आणि जे किराणा मालाचे सामान आहे, साबण जसे या ठिकाणी तेलाचे बाटली, त्यानंतर डोक्याला लावण्याची, त्याचबरोबर मित्रांनो भरपूर अशा ज्या काही ग्रॉसरी आहे त्या ठिकाणी ती तुम्ही कमी का करत नाही? आणि या ठिकाणी शेतकऱ्यांच्याच मालावर तुम्ही का पडले आहे? शेतकरी या ठिकाणी बोलत नाही म्हणून तुम्ही त्याच्यावर या ठिकाणी तुम्ही त्याच्यावर पडले आहे. त्याच्या मालाची किंमत तो स्वतः ठरवू शकत नाही म्हणून तुम्ही त्यांना काही लुबाडण्याचं काम, लुटण्याचं काम करत आहे. परंतु येणाऱ्या दिवसामध्ये 2000 देताय म्हणजे फार काही उपकार करत नाही. 2000 देताय आणि 2 लाख कसे काढून घेताय मालाच्या भावाच्या स्वरूपात का होईना, हे सांगायची गरज तुम्हाला आता या ठिकाणी नाही. आणि येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय सरकारतील नेते मंडळी शांत आणि गप्प बसणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केला असणार आहे. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब केला असणार आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटू का माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स तोपर्यंत दिसता मी आज महाराष्ट्र देशाला धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करायला सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओ अशा माहितीपूर्ण अपडेट्स तोपर्यंत समाज महाराष्ट्र देशाला धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया पुढील मध्ये. धन्यवाद. सबस्क्राईब.